आपल्या सगळ्यांचे आदरस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या महाराष्ट्रामध्ये आपले बंधू संतोषांना आणि सोमनाथ भाऊ यांची जी हत्या झाली याच्या निषेधामध्ये आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, फक्त एवढीच विनंती करणार आहे. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसांना, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक मावळ्याला एवढी विनंती करतोय की लढाई आज नव्वद दिवस आहे, तीन महिने उलटून गेलेले आहे. आजच्याच तीन महिने आधी नऊ तारखेला आपल्या संतोषांची हत्या करण्यात आली होती. मित्रांनो, ही हत्या करत असताना आपण नीट तपासून बघितलं पाहिजे, जे चार्जशीट आलेलं आहे त्या चार्जशीट मध्ये त्या हल्लेखोरांचा म्होरक्या म्हणून सुदर्शन घुले याचं नाव आलेलं आहे. मुख्यतः ही लढाई जी आपली होती, ही लढाई ही त्याचा मुख्य मोर्चा जो आहे तो वाल्मिक कराड आहे आणि त्याचाच मुख्य मोर्चा म्हणून मोर्चा म्हणून नाव पुढे आलं पाहिजे होतं आणि एक नंबरचा आरोपी हा वाल्मिक कराड याला करायला पाहिजे होता. परंतु या सरकारने आपल्याला फसवण्याचं काम केलेलं आहे. मुख्य आरोपी आणि एक नंबरचा आरोपी म्हणून सुदर्शन घुले याचं नाव आहे आणि आठ नंबरचा आरोपी हा वाल्मिक कराड केलेला आहे. म्हणून यापुढची जी लढाई करायची आणि आपल्याला जी मागणी ठेवायची आहे ही सर्वात महत्वाची आणि मुख्य मागणी ही करायची आहे की एक नंबरचा आरोपी जो मकोका अंतर्गत त्याच्यावरती कारवाई करायची आहे त्याला पहिला आरोपी म्हणून त्या ठिकाणी वाल्मिक कराड हा पहिला आरोपी केला पाहिजे. आणि या सगळ्या टीमचा मोर्चा, तर मोर्चा कोण आहे तर तो फक्त आणि फक्त एकच आहे, जो या राज्याचा माजी मंत्री आहे, त्या धनंजय मुंडेला हा एक नंबरचा आणि मोर्चा म्हणून या ठिकाणी केलं पाहिजे. ही पहिली मागणी या मोर्चाच्या निमित्ताने मी करतोय आपल्या माध्यमातून. मित्रांनो.
अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडण्यासाठी संपूर्ण सार्वभौम जनता रस्त्यावर उतरलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सांगोला तालुका शहरात व तालुक्यातून सर्व जाती पाती पक्ष पार्ट्या सोडून मानवजात एकच लक्षात घेऊन आज हा निषेध मोर्चा काढलेला आहे. या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी ह्या बांधवांचं मर्डर अनेक होतात, खून अनेक होतात, परंपरेने चालत आलेलं आहे. परंतु लोकशाहीमध्ये आज माणूस केंद्रबिंदू मानून या भारताची राज्यघटना लिहिलेली आहे. त्या राजाने राजेशाहीमध्ये लोकशाही निर्माण केली, त्या राजांचा पुतळा आपण आपली प्रेरणास्थान म्हणून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे, लोकशाही निर्माण केलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हे लोकशाही प्रमाणे सरपंच होते. लोककल्याणकारी काम करत असताना त्यांना जे त्यांचा मर्डर झालेला आहे तर तुम्ही आम्ही मर्डर होतात, परंतु मर्डर ह्या लोकशाहीमध्ये ह्या सरकारने.
या सांगोला शहर व तालुक्यातील सर्व बंद पाळण्यात आलेला आहे आणि जो मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे त्यांना आमच्या सर्व सांगोला शहर व तालुक्यातील डॉक्टर्स असोसिएशनतर्फे, सांगोला मेडिकल असोसिएशन, निमा एम तर्फे मी पूर्णपणे पाठिंबा व्यक्त करत आहे व जी घटना झालेली आहे त्याचा इथे सर्व डॉक्टरांच्या तर्फे निषेध व्यक्त करतो. मी फार बोलणार नाही, फक्त पोस्टमार्टमचा रिपोर्ट, कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये जो बघितला आजपर्यंत आम्ही बरेच पोस्टमार्टम रिपोर्ट बघितले, ऐकले, पण खरोखर आपल्या कैलास संतोष देशमुखांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट जर बघितला तर मला वाटत नाही की सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि डॉक्टर लोकांना तर त्यात नॉलेज जास्त असल्यामुळं की किती क्रूरतेने त्यांना मारण्यात आलं, की दोन लिटर रक्त साठवण्यात आलं आणि तो शॉकमध्ये कसा गेला असेल आणि वेळत असेल त्याला काय वेदना होत असतील याची कल्पना आपण कोणच करू शकत नाही. आज जात पात न बघता आपण माणुसकीचं दर्शन सांगोला शहर व तालुक्यातील लोकांनी घडवलेलं आहे. अशा ज्यांनी त्यांना मारलेलं आहे अशा सर्व लोकांना अशी शिक्षा झाली पाहिजे की परत महाराष्ट्रात किंवा कुठेही असं कोणीही धाडस केलं नाही पाहिजे, एवढंच मी इथं बोलतो आणि डॉक्टरांमार्फत या पाठिंबा देऊन माझे दोन शब्द थांबतो.
संतोषांना दिवंगत संतोषांना व सोमनाथ सूर्यवंशी, संतोषांनाची हत्या ज्या पद्धतीने झाली ती एवढी क्रूरता होती की बघणारा सुद्धा थरकाप उडेल अशा वाईट पद्धतीनं मारलं गेलं, त्याचा मी निषेध करतो. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये जो अमानुष मार म्हणून जो छळ झाला त्याचाही निषेध करून मी माझं भावपूर्ण करतो.
आज सर्वजण आपण जमलात, आपण सर्व जमलोय. एखादं बाळ असतं आपल्या घरी, तेव्हा बाळ एखादा हट्ट करतं, त्याला कळतं की आपण रडल्यानंतर आपलं जी जी इच्छा आहे आपली पूर्ण होते. तसंच काहीसं असं झालंय असं वाटतंय, चालतंय, खून केलाय कोण बघत नाही, तीन तीन महिने आपल्याला काही होत नाही, इथनं पुढेही काही होणार नाही. हे जर चालतंय म्हणून असंच होत गेलं तर ही ह्या उद्या या ठिकाणी आपण सुद्धा असू शकतो. ही प्रवृत्ती मला वाटतं बंद व्हायला पाहिजे. सरकारला जर तीन महिने सगळे पुरावे असून तीन महिन्याला जर वेळ लागत असेल तर याला या नक्की काय चाललंय आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये? आज छत्रपतींची आपण इथं मूर्ती आपण समोर, आपली प्रतिकृती आपण समोर मांडून आपण त्याची पूजा करतोय. माणुसकी धर्म टिकला पाहिजे. गुन्हेगाराला धर्म नसतो, जात नसते, हे नक्कीच आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही जी संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, छत्रपती असतील, शाहू फुले आंबेडकर यांनी जो माणुसकी धर्म घालून दिला होता, हा माणुसकी धर्म आपल्याला टिकवायचा आहे. आज आपल्या इथे जी लोकसंख्या आपण जेवढे जमलो आहोत ह्याच्या खरं खूप मोठ्या संख्येने सगळ्या महाराष्ट्रभर संख्या जमायला पाहिजे आणि त्या माणसांना ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना फाशी झालीच पाहिजे. जेव्हा ही दोन लेकरं
हो.
जे मुजोर राजकारणी आहेत आणि जे राजकारण्यांच्या जीवावर मोठे झालेले गुंड आहेत त्यांच्या वरदहस्तामुळे इतका क्रूर हत्या करण्याचं धाडस झालेलं आहे आणि पोलीस प्रशासनाचं यामध्ये स्पष्ट अपयश आहे. ज्यांनी यांना भूल सपोर्ट केला याच्यामुळे यांना आमच्या सरपंच संतोष देशमुखांची क्रूर हत्या करण्याचं धाडस निर्माण झालं. माझी पोलीस प्रशासनाला, राज्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही तुमचा अभिमान जागा ठेवून अशा नालायक गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच ठेचा आणि भविष्यात अशा प्रकारे कोणाची हत्या होणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत. आम्ही जातीपातीत, ह्या राजकारण्यांनी आम्हाला जातीपातीत अडकवण्याचा प्रयत्न केला, पण या हत्येच्या निमित्तानं आम्ही सर्व जातीचे, सर्व जमातीचे, सर्व पक्षाचे लोक एकत्र आलो आहोत. आणि भविष्यामध्ये जर असा प्रकार घडला तर याच्याही तीव्र पद्धतीने रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी पोलीस संतोष.
असोसिएशन
असोसिएशन व आमच्या माळी समाजाच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करत आहे.
त्या खालच्या पातळीवरती जाऊन अशा पद्धतीने या ठिकाणी क्रूर भावनेतून अरे माणुसकी म्हणून माणसासारखं जगण्याचा लगा तुम्हाला तर काय अधिकार आहे? हा अधिकार विचारण्यासाठी आज खरं तर बारा बलुतेदार अठरा पगार जातीतील लोक खरं तर आज आम्ही रस्त्यावरती आलेलो आहोत. जर या जे क्रूर कर्म या ठिकाणी खऱ्या अर्थानं संतोषीला मारलेल्या या ठिकाणी ज्या साल्यांनी जे केलेलं आहे, ज्या जी व्यवस्था खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने काम करते आहे, अशा व्यवस्थेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाब विचारण्यासाठी ज्या संतोष देशमुखने बौद्ध समाजातल्या असणाऱ्या या ठिकाणी कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायासाठी न्यायाची भूमिका घेतली होती आणि त्याच्यावरच्या न्याय भूमिकेमध्ये या ठिकाणी या विचाराचा या ठिकाणी खऱ्या आणि म्हणून समाज शिवरायांना अभिप्रेत असणारा जो विचार आहे तो विचार घेऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगोल्यामध्ये सुद्धा आम्ही अशा पद्धतीने वागतो आणि सगळे सर्व समावेशक सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी तशा पद्धतीने या ठिकाणी एकत्र येतो. अशा पद्धतीचा विचार या ठिकाणी संतोषीच्या बाबतीत जो घडलेला आहे, अरे शासन तर न्याय देणारच नाही नाही परंतु या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी सारखा या ठिकाणी ऍडव्होकेट लॉला असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज मारलं गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीच्या ज्या क्रूर या ठिकाणी अशा घटना इथं घडलेल्या आहेत, सदरक्षणाला खल्ले करण्याला आपण म्हणतोय, सज्जनाचं रक्षण करून दुजनाचं निर्दालन करा, पोलिसांच्या बद्दलची या ठिकाणी हे प्रीत आहे. परंतु जर आम्ही न्याय मागाय गेलो तर या ठिकाणी शासन न्याय देत नाही, आम्ही न्याय मागाय गेलो तर या ठिकाणी पोलीस आम्हाला न्याय देत नाही. अरे न्याय मागायचा आहे कुणाला? भविष्यात जर या व्यवस्थेने अशा पद्धतीनं जर कामच करायचं ठरवलं असेल तर या ठिकाणी येणारा काळ तिथला असणारा साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सनगर, धनगर, कुणबी, मराठा, मुस्लिम, बेडर, न्हावी अशा सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदार शिवरायांचा जरा जशा पद्धतीचा जो मावळा आहे अशा पद्धतीचा मावळा या ठिकाणी भविष्यामध्ये तयार होईल आणि त्या व्यवस्थेला या ठिकाणी ठेचल्याशिवाय या ठिकाणी भविष्यात राहणार नाही. अशा पद्धतीची भूमिका भविष्य काळामध्ये आपल्याला एक करावं लागेल, सगळ्या बहुजनांना या ठिकाणी एक व्हावं लागेल. तर आणि तरच या ठिकाणी असणाऱ्या जातीच्या आणि धर्माच्या नावाचं ठेकेदार जे या ठिकाणी बनलेले आहेत त्याची मस्ती जिरवण्यासाठी आज आपल्या बहुजनाला या ठिकाणी एक व्हावं लागेल. मी या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो आणि मारेकऱ्यांना या ठिकाणी फाशी शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी करतो आणि थांबतो.
देशमुख, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही घटनेच्या संदर्भामध्ये सांगोला तालुका बंद आणि या ठिकाणी मूक मोर्चाच्या निमित्तानं निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अनेक वक्त्यांनी सांगितलंय, घटनेची काही पार्श्वभूमी सांगण्याची आवश्यकता नाही. या घटनेला जवळजवळ तीन महिने आज झालेले आहेत. आरोपी काही सापडले, एक आरोपी फरार आहे, एक आरोपी जामिनावर ते पुरावे नसल्यामुळे सुटला गेलेला आहे. परंतु याकरता पोलिसांनी चार्जशीट कोर्टात पाठवलेला आहे. जे आरोपी जेलमध्ये असताना कशा प्रकारची वागणूक या आरोपींना दिली, सामान्य लोकांना एखाद्या केसमध्ये आत टाकलं तर तुम्ही कशी वागणूक देता आणि या आरोपींची बडदास्त तुम्ही कशी ठेवता, यावरून राजकीय वरदहस्त असल्याशिवाय असं घडत नाही. आणि कारण नसताना एखाद्या सर्वसामान्य लोकांसाठी गेली चौदा वर्ष त्या गावात सरपंच म्हणून काम करणाऱ्या एखाद्या अशा व्यक्तीची हत्या एवढ्या क्रूरतेनं व्हावी कशी झाली? फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला, अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कोण कोण या घटनेच्या संदर्भामध्ये लढते आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण रोज पाहतो, वृत्तपत्रामध्ये वाचतो. आता एवढंच झालं, जर अशा तात्काळ या आरोपीला फाशी झाली पाहिजे. ही.
सॉरी, शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आणि जे बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहून कायद्याचं राज्य निर्माण केलं, त्या राज्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना आज या ठिकाणी घडली. गेल्या तीन महिन्यापासून स्वर्गवासी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. कुठल्याही ज्या माणसाला माणसाचं हृदय काळीज आहे तो माणूस अशी क्रूर हत्या कधीही करू शकणार नाही. त्यामुळे आपण ही माणसातले जनावर शोधून त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्राची परंपरा आपण जोपासली पाहिजे, संस्कृती जोपासली पाहिजे. अशा गुंडांना, अशा नराधमांना कुठल्याही पोलीस प्रशासनांना आणि राज्यकर्त्यांना आश्रय न देता यांना जनतेच्या स्वाधीन करून त्यांना फासावर लटकावं एवढीच मागणी या निमित्तानं करतोय.
सूर्यवंशी खऱ्या अर्थानं संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली, बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच असणारे ज्या पद्धतीनं मानवतेला काळीमा फासणारी हत्या घडली, त्या हत्येचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एखाद्या जनावरानं जर एखाद्या माणसावर किंवा प्रति जनावरती हल्ला केल्यानंतर ते जनावर सुद्धा दोन चार वेळा आपटल्यानंतर सोडून देतं, परंतु ज्या पद्धतीनं ज्या नराधमांनी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केली त्या सर्व नराधमांना सर्वांना प्रमुख आरोपी करून राज्यकर्त्यांचा वरदहस्त जर असेल तर त्या सर्व राज्यकर्त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असा मी निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. सध्या संपूर्ण भारतामध्ये इस्लाम धर्माचा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. आमचे सर्व मुस्लिम बांधव संतोष अण्णा देशमुख, सोमनाथ अण्णा सूर्यवंशी, सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधवांच्या वतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि रमजान हा दुवा पवित्र होण्याचा महिना आहे, आम्ही सर्वजण प्रार्थना करू आणि स्वर्गीय स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ऑल इंडिया मुस्लिम संघटनेच्या वतीने देखील आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ही जी काही निर्घृण त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. मी आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांना विनंती करतोय, तुम्हाला जर जनाची मनाची जर लाज असेल तर तुम्ही ह्यामध्ये धनंजय मुंडे यांना सहआरोपी करा आणि त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्या घ्या. कारण धनंजय मुंडे हा ह्या सगळ्या घटने घटनेमध्ये मास्टर माइंड आहे. कारण वाल्मिक कराडला जर पोचण्याचं काम कोणी केलं असेल तर या धनंजय मुंडेनं केलेलं आहे. त्यामुळं जर प्रशासनाला तुम्हाला फाशी देता येत नसेल तर तुम्ही आमच्या त्या ठिकाणी आमच्याकडे द्या, त्यांना ठासून ठासून मारल्याशिवाय हा समाज गप बसणार नाही. कारण हा मोर्चा कुठल्या जातीचा नाहीये, कुठल्या धर्माचा नाहीये, कुठल्या पक्षाचा नाहीये, फक्त माणूस माणुसकीला जी काळीमा फसलेली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून वैभवी तुला या ठिकाणी आम्ही शब्द देतो, तुझ्या वडिलाच्या प्रत्येक अश्रूची आणि तुझ्या वडिलाच्या प्रत्येक रक्ताची जाणीव या सर्व बहुजन समाजाला आहे. आणि तुझ्या वडिलाला न्याय दिल्याशिवाय हा बहुजन समाज या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबाला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
वारकरी संप्रदायापासून ते पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांपासून ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही महाराष्ट्राची भूमी संघर्षाची भूमी आहे आणि मानवतेच्या विरोधात जे कोण आहे त्या सर्वांच्या विरोधात लढणाऱ्यांची भूमी आहे. आज सर्व मान्यवरांनी या ठिकाणी विचार मांडले, पार्श्वभूमी मांडली या घटनेची, पण हे विचार कितीही ज्वलंत असले पण आपण सगळेजण शांत बसणार असू आणि आपल्यातलं रक्त जर उफाळणार नसेल तर या ज्वलंत विचारांचा काहीही उपयोग नाही. आज तरुण म्हणून जर मी विचार केला की उद्या सामाजिक कार्यामध्ये मला पुढे जायचंय, जर मी बहुजनांची बाजू मांडतोय, जर मी दीनदुबळ्यांची बाजू मांडतोय आणि त्यासाठी जर माझा कोणतरी जीव घेणार असेल तर बाकीचे तरुण या कार्यात पुढे येतील का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज संतोष अण्णा देशमुख आपल्या सगळ्यांसाठी आदर्श झालेले आहेत. त्यामुळं कोणी कितीही दबावाचं गुंडगिरीचं राजकारण या महाराष्ट्रात केलं तरी सुद्धा सत्याचं आणि मानवतेचे विचार घेऊन आपण सर्वांनी या ठिकाणी या ठिकाणी पुढे जायलाच पाहिजे. एवढं बोलून मी संतोष अण्णा देशमुख व सोमनाथ सूर्यवंशींना श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला जास्त काही नाही बोलायचं, सगळ्यांनी पार्श्वभूमी सांगितलं, एवढं सांगायचं आहे. तुम्हाला वाल्मिक कराड आज दिसायला लागलाय, तुम्हाला त्या सुरेश धसाचा कार्यकर्ता आज दिसायला लागलाय. सगळ्या प्रशासनाला एवढं सांगायचं, मी एक सर्वसामान्य घरातला हे ही गुन्हा केल्यावर तुम्हाला हा आरोपी दिसतोय. असं वाल्मिक कराड महाराष्ट्राच्या प्रत्येक चौकात आहे, प्रत्येक तालुक्यात आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे. खून मर्डर झाल्यानंतर त्यांची मुलं वनवासी झाल्यावर तुम्हाला लक्षात येतं. अहो त्या वाल्मिक कराड सोबत पोलीस प्रशासनातले पोलीस दिसतात ना, कॉन्स्टेबल आहे, P I, A P I, P S I, त्यावेळी तुम्ही कुठे जाता? आणि हे सगळे मोर्चाला आलेले त्यावेळी तुम्ही कुठे असता? ज्यावेळी गुन्हा होतो त्यावेळी सगळे जनतेत येतात. पण हे असले गुंड महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, मुंबईमध्ये तर प्रत्येक ठिकाणी आहे, त्यावेळी तुम्ही कुठे जाता? म्हणून या गुन्हा व्हायच्या अगोदर ज्या ज्या वेळी ह्या असल्या प्रवृत्ती ज्यावेळी उमलत असतात त्याच वेळी त्यांना तिथं खेळता. ज्यावेळी जर तुम्ही त्यांना त्याच वेळी खेचलं तर अशा गुन्हे घडणार नाही, एवढंच बोलतो आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
सगळ्यांनी या ठिकाणी पार्श्वभूमी सांगितलेले. मी अधिक न काय बोलता, मी पहिल्यांदा ही चार महिने घटना घडते त्याचा तीव्र असा निषेध पण महाराष्ट्रभर होतोय आणि पहिल्यांदा चार महिन्यानंतर सांगोला या ठिकाणी चार महिन्याच्या ठिकाणी चार महिन्यानंतर त्या सांगोला बंद होतोय. मी ज्यादा काय न बोलता न्यायव्यवस्था आणि जे वकील आहेत ते त्यांची बाजू मांडणार आहेत, पण पहिल्यांदा सांगोल्याच्या कोणत्याही चौकात जर साधी वादावाद झाली तर तिथल्या माणसांना, मुलांना उचलून आणून त्यांना समज दिली जाते. पण असल्या भ्याड कृत्याला लक्ष्मण हाकेसारखा माणूस सपोर्ट करतो, त्या माणसाला सांगोला पोलीस स्टेशनच्या वतीने एखादी नोटीस सुद्धा जात नाही. मी पहिल्यांदा खेद व्यक्त करतो या गोष्टीचा, कारण तो माणूस महाराष्ट्रभर तो मीडियाच्या माध्यमातून आका आणि आकाच्या पूर्ण टोळीला, सिस्टीमला सपोर्ट करतो. पहिल्यांदा त्या माणसाला सांगोल्याच्या वतीनं त्याचा पहिल्यांदा निषेध करतो आणि असल्या चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देणाऱ्या माणसांना, पोलिसांना, प्रशासनाला विनंती करतो, इथून पुढच्या काळात जर त्यांनी कधी जर अशा गोष्टी केल्या तर इथून पुढे आम्ही कधी कोणाला सांगणार नाही, त्याला फेस टू फेस उत्तर द्यायला तयार आहे.
आपल्या सांगोला तालुक्यामध्ये स्वर्गीय संतोष दादा देशमुख व स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्वच समाजातील मायमाऊली असतील, महिला भगिनी असतील आणि तरुण मंडळी असतील यांनी या मोर्चामध्ये सरकारला आपला सांगोला तालुका राज्यामध्ये कुठली जरी चुकीची घटना झाली तर सांगोला तालुक्यातील सर्व समाज रस्त्यावरती उतरून या घटनेचा निषेध करतो हे दाखवून दिलं आहे. आणि मी सांगोला तालुक्याच्या समाजाच्या वतीनं मी एवढीच सरकारला विनंती करेल की ज्या घटना झाल्या त्याचा या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा आणि या दोन्ही परिवाराला न्याय मिळाला पाहिजे एवढीच मी विनंती करतो आणि या दोघांना श्रद्धांजली अर्पित करतो. थांबतो.
ऊन तापलेलं आहे, आम्हाला कळतंय, परंतु ज्या रक्ताचा थेंब या मातीमध्ये पडलाय, ज्या शिवरायांचं पाऊल या मातीमध्ये पडलंय आणि त्याच मातीमध्ये आज आपल्याला आपल्या बांधवांच्या न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा उन्हात उभा राहावं लागतं, पुन्हा एकदा उन्हामध्ये घाम गाळावा लागतोय. अरे कुठे आहे ते राजकारणी, कुठे आहे ते राज्यकर्ते? कसलं हे शासन, कसलं हे सरकार आणि कसली ही व्यवस्था? जो माणूस चौदा वर्ष गावाच्या विकासासाठी झटतो, एक आदर्श सरपंच म्हणून त्या महाराष्ट्रामध्ये गाजतो आणि त्याच सरपंचाला एका मागासवर्गीय समाजातील कार्यकर्त्याच्या भांडणामध्ये का आला किंवा आवादा कंपनीच्या जी खंडणी मागत होती त्या खंडणीखोरांना रोखण्यासाठी गेलेला माझ्या सोमनाथ दादाचं अक्षरशः रक्ताच्या फवारात पडलं, रक्ताचं पाट व्हायला लागलं. आणि आम्ही इतिहासात ऐकलं रक्ताचे पाट वाढले, रक्ताचे शरीर छिन्न विच्छिन्न झालं, पण ते प्रत्यक्षात आज पाहायला मिळालं. आणि मनाला जिथं माणुसकी जिवंत आहे, जिथं मन जिवंत आहे, जिथं माणूस जिवंत आहे, त्या प्रत्येकाच्या मनात हळहळ व्यक्त झाले. आणि माझी वैभवी म्हणते, माझा बाबा जी खंडणी मागणाऱ्यांच्या विरोधात गेला, ती खंडणी कुणाकडे जाते, कुणाच्या खिशात जाते, कुणाच्या आदेशाने ती खंडणी गोळा केली जाते, कुणाच्या घरात ती खंडणी जाते आणि कुणाचं घर त्याच्यावर चालतो. त्या नराधमापर्यंत पोहोचलं पाहिजे. ज्यांच्या पाठबळावर, ज्यांच्या आधारावर हा गुंड या माझ्या बाबाची निर्घृण हत्या करतो, अगदी माणुसकीला काळीमा फासणारी मृत्यूनंतर वैर संपलं जातं मित्रांनो, पण मृत्यूनंतर सुद्धा या नराधमानी या क्रूर कर्माने त्यांच्या शरीरावर, त्यांच्या तोंडावर लघुशंका केली. त्याच्यापेक्षा वाईट आणखी काय असणार आहे? त्याच्यापेक्षा माणुसकी कुठली असणार आहे? अतिशय नीच आणि निर्घृण हत्या करणाऱ्या या नराधमांना सत्तर दिवस पाठीशी घालणाऱ्या राजकारणी तेवढेच दोषी आहेत असं तुमच्याच माझ्या सगळ्यांचं मत आहे. आणि त्यांना वाचवण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी ही जी प्रशासन व्यवस्था, ही राजकीय मंडळी जे कुत्र्यासारखं त्यांच्या समोर भरकटतायत, त्यांच्या समोर त्यांच्या तळवा चढतायत. अरे ते गुंड आहेत, ते समाजाच्या नदीचं गोट घ्यायला लागले, समाजाला मातीमोल करायला लागले, तरी तुम्ही त्यांचीच चाकरी करणार असाल तर निश्चितपणाने या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि या लोकशाहीतला प्रत्येक माणसाला न्याय आणि हक्क मागण्याचा अधिकार आहे. आणि जर तो तुम्ही देत नसाल तर आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, तो हिसकावून घेण्याची ताकद आपल्या सर्वात आहे का नाही ते सांगा.
आहे आहे आहे.
आणि जर ही व्यवस्था, ही यंत्रणा जर आपल्याला न्याय देत नसेल तर निश्चितपणानं सोमनाथ सूर्यवंशी असतील, संतोषदादा देशमुख असतील, सोमनाथ सूर्यवंशी माझा वकिलीचा अभ्यास करणारा विद्यार्थी, संविधानाचं भंग झाला, संविधानाच्या बोटचे तुकडे झाले म्हणून आंदोलन चालू होतं, ते काय झालं पाहायला गेला. विशेष म्हणजे तो आंदोलनातही सहभागी नव्हता, तरी त्याला जेलमध्ये टाकून त्याची हत्या करण्यात आली. जर न्याय व्यवस्था ज्या कायद्याचं रक्षण करणाऱ्याकडून जर अशा घटना घडत असतील तर न्याय मागायचा कुणाकडे? तर आपलं आपण समर्थ झालं पाहिजे आणि यापुढे कोणताही अन्याय खपवून घेणार घेणार नाही असे सर्वांनी या ठिकाणी शपथ घ्यायची. पहिल्यांदा मागण्या आपल्या समोर वाचून दाखवतोय. कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना भर चौकात फाशीची शिक्षा व्हावी. कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी. मस्साजोग येथील खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधारावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. महिलांवर वारंवार होणाऱ्या अत्याचाराला न्याय देण्यासाठी तात्काळ वेगळी व्यवस्था करून तात्काळ कारवाई व्हावी. वारंवार महापुरुषांचे अवमान करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाज कंटकावर राष्ट्रद्रोहाचा खटला दाखल करावा. सांगोला पोलीस पोलिसांनी एस टी स्टँड, शाळा, कॉलेज व रेल्वे स्टेशन आणि सर्व धार्मिक स्थळावर योग्य ती गस्त ठेवून चुकीचं काही आढळल्यास तात्काळ विना परवाना कारवाई करावी. अशा पद्धतीच्या या सर्व आपल्या बांधवांच्या, बहुजन समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या मागण्या ते आपल्यापर्यंत आणि शासन दरबारी पोहोचवाव्या अशी या सर्व बांधवांची विनंती आहे.
आपलं निवेदन किंवा आपल्या मागण्या माननीय जिल्हाधिकारी माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठवत आहोत. पुढील कारवाई करूया.
करायचे आणि त्याचबरोबर आज दिवसभर बंद राहणार आहे. आपण शांततेत घरी जायचं आहे, कोणालाही कोणत्याही प्रकारचा वाद घालत बसायचं नाही. ज्या काही घटना घडल्या आहेत त्याला शासन प्रशासन खंबीर आहे.